श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. झाडांचे आपल्या जीवनामध्ये फार महत्त्व आहे. झाडांशिवाय आपण आपल्या जीवनाची कल्पनाच करू शकत नाही, कारण झाडांमुळेच आपल्याला ऑक्सिजन म्हणजेच प्राणवायू मिळत असतो. झाडांमुळे पाऊस पडण्यास मदत होते आणि जमिनीची धूप थांबते. झाडे आपल्याला फळे, फुले, सावली, लाकूड, औषधे अशा कितीतरी वस्तू पुरवतात. वास्तुशास्त्रातही झाडांना तितकंच महत्त्व आहे आणि घरात झाडे लावल्याने घरातील वातावरण शुद्ध तर होतंच, त्याचबरोबर झाडांकडे पाहून मन उत्साही आणि प्रसन्न होतं. झाडांचा आपल्या जीवनावरही खूप जास्त प्रभाव असतो. अशी काही झाडे आहेत की आपल्यावरती ती खूप शुभ प्रभाव टाकतात, तर काही झाडांचा आपल्या जीवनावर अशुभ प्रभाव पडत असतो. काही झाडे नकारात्मक ऊर्जा पसरवतात, तर काही झाडांमधून सकारात्मक ऊर्जा प्रसारित होत असते. आणि काही झाडे अशी असतात की आपल्या घरात किंवा घराच्या आसपास जर लावली तर त्यांचे खूप चांगले परिणाम आपल्या जीवनावर होतात. आणि जर ही झाडे आपोआप आपल्या घराच्या आजूबाजूला जर उगवली तर आपल्या जीवनासाठी एक खूप शुभ संकेत असतो. आजच्या माहितीमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की बेलाचे झाड जर आपल्या घराच्या आजूबाजूला असेल तर नक्की त्याचा काय परिणाम होतो, ते घराच्या आजूबाजूला किंवा घरामध्ये असावे की नसावे. तर बेलाचे झाड, ज्यांच्या घरामध्ये बेलाचं झाड असतं ते व्यक्ती नेहमीच सुखी असतात. बेलाचे झाड खूप मोठे असते, ते अंगणात लावावे. हे झाड दारात लावल्यास घरात सुखसमृद्धी कायम राहते. बेलाचे झाड महादेवांना अतिप्रिय आहे, म्हणून जर आपण हे झाड आपल्या दारात लावले तर देवादिदेव महादेवांच्या कृपेमुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची वाईट किंवा मग नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. त्याबरोबरच राहू केतूच्या दुष्प्रभावापासूनही आपले संरक्षण होते. बेलाचे झाड हे प्रत्यक्ष शिवस्वरूप आहे. या झाडाचे केवळ दर्शन घेतल्याने, केवळ स्पर्श केल्याने सुद्धा व्यक्तींचे अघोर पापातून मुक्तता होत असते. या झाडाच्या परिक्रमा घातल्यास सर्व तीर्थक्षेत्रात जाऊन प्रदक्षिणा घातल्या इतकं पुण्य फळ आपल्याला मिळतं. या झाडाखाली कोणत्याही प्रकारची साधना, तपश्चर्या किंवा भोजन केल्यास त्यातून मिळणारं फळ हे अधिक पटीने वाढतं. आणि धर्मशास्त्रात असं सांगितलं आहे की जी व्यक्ती केवळ एक बेलवृक्ष लावते आणि त्याचं संगोपन करते त्या व्यक्तीला 1 कोटी महादेवाचे शिवालय निर्मिती केल्या इतकं फळ प्राप्त होतं. इतकं मोठं महात्म्य या बेलाच्या झाडाचं आहे आणि म्हणूनच आपणही आपल्या वास्तूच्या आसपास या झाडाची लागवड करू शकता. बेलाचे वृक्ष हे औषधी वनस्पतीसुद्धा आहे आणि श्रावण महिन्यात आपण हे झाड आवर्जून लावावं. श्रावण महिन्यात शिवलिंगावर या झाडाची बेलपत्र नक्की वाहायची आहे. श्रावण महिन्यामध्ये जी व्यक्ती बेलाचे वृक्ष लावते, त्या वृक्षाचा सांभाळ करते आणि त्यावरील बेलपत्र शिवलिंगावर वाहते, त्या व्यक्तीच्या जीवनात शांती, संतती आणि संपत्ती या गोष्टी त्या व्यक्तीला प्राप्त होतात. तसेच बेलपत्र तोडताना या वृक्षाला कोणतीही विजा होणार नाही किंवा नुकसान पोहोचणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
काही जण झाडाच्या फांद्या तोडतात किंवा काही जण झाडसुद्धा तोडतात. लक्षात ठेवा, यामुळे वंश नष्ट होऊ शकतो. ही सर्व माहिती शास्त्रशुद्ध आहे, त्यामुळे या वृक्षाची आज्ञा घेऊनच आपण बेलपत्र तोडावीत. म्हणजेच वृक्षासमोर हात जोडून दर्शन घ्या आणि मग बेलपत्र तोडून घ्यायला हरकत नाही. वास्तुशास्त्र तसेच हिंदू धर्मशास्त्र असं मानतं की बेलाचं झाड आपल्या घराच्या पाठीमागे असेल तर हे अत्यंत शुभ आहे. मात्र काही कारणास्तव तुम्ही आपल्या वास्तूच्या पाठीमागे या वृक्षाची लागवड करू शकत नसाल तर अशा वेळी आपल्या घरातून बाहेर पडताना आपल्या उजव्या बाजूकडे हे झाड असायला हवं. हे झाड डाव्या बाजूला लावू नये. जर हे झाड डावीकडे असेल तर आपल्या घरामध्ये पैसा तर येतो, मात्र आलेला पैसा टिकत नाही. तसेच या झाडाखाली कोणत्याही प्रकारचं सांडपाणी जाणार नाही किंवा घाणेरडं वस्तू वृक्षाखाली जाणार नाहीत याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि सोमवारपासून तर रविवारपर्यंत प्रत्येक वारी वेगवेगळी देवता या वृक्षाखाली येऊन जप करत असतात आणि म्हणून या ठिकाणी स्वच्छता ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. नजरदोषापासून व कोणत्याही बाधेपासून वाचवणारं हे झाड आपण आपल्या वास्तूमध्ये नक्की लावावं. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.